चला लावा गाणं आपलं.
पूर्ण होतं, चालू राहू द्या.
हां हां, बोलो. शेख सरदार बाबासाहेब, राहणार घोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी आकाश माते बोर घेतो.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हां.
या दादांच्या ते बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायावर असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने नजरेवर ह्या दादांचे ते बोरचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 8600513482 तसेच 9673864377.
देखो देखो आ
नाही.
हाँ, अब देखो वहाँ मशीन कैसे फिरता। ओ देख मशीन कैसे फिरता।
ते पण नाही बोला.
ये क्या है फिर? अभी क्या देख रहे हैं फिर मशीन क्या फिरता? 100 रुपयाचा। ओके, तुमने नारियल लेके आए थे? नारियल नहीं लगता, उसके एक नारियल लगता है। इस पर दिन निकालेंगे दो चार।
बाबू
मैंने सोने में लगे कि अलग अलग नारियल लगता।
अयो, लई पाणी.
ह्याचा फरक तर ना होय ना।
माझी मैत्रीण बसलाय.
अरे चल
नाही नाही नाही.
हो ना, जैसे क्या करने का क्या नहीं, सागने शाक के ये सागने जाएंगे ना, लाएंगे ना पैसे उसके क्या।
बापू नाही उत्तर रात काय इतकी पूजा देखील.
आपण खरं
महाराज तुम्ही दगड.
खाली नका तुडीतात नका तुम्ही.
राहणार बेंगराव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. बोर घेतो आणि हे Panadi येतं. यांनी सांगितल्याप्रमाणे मी बोर घेतो. भरपूर पाणी लागलं, 3 इंची.
पाणी कसं लागलं रात्री? रात्री पॉईंटला कसं लागलं?
हा, रात्री रात्री बी लागलं, आता बी लागलं.
आकाश सोन्याबापू माळशिखरे, राहणार घोंगरेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या पुतण्याला एक पॉईंट दिलं तरळगाव ना फाट्याव गोरावमध्येच आणि हा दुसरा दिलेला आहे. त्याला रात्री भरपूर पाणी लागलं आणि ह्या तो दुसरा दिलेला आहे.
हा,
मग दोन्ही पॉईंटला पाणी लागले.
दोन्ही वेळा 3 इंची पाणी लागलेलं आहे. हा.